लोकशाहीच्या पायाला बळकटी देण्यासाठी नगरपरिषद मूर्तिजापूरतर्फे आयोजित केलेल्या मतदार जनजागृती रॅलीनं आज संपूर्ण शहर अक्षरशः दणाणून गेले. एकही मत वाया जाऊ नये या ध्येयानं विद्यार्थी, शिक्षक, अधिकारी आणि नागरिकांनी एकजुटीनं कंबर कसून सहभाग नोंदवला. रॅलीला निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी हिरवी झेंडी दाखवून रॅलीचं रीतसर उद्घाटन केले. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी निलेश जाधव, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार शिल्पा बोबडे, गट शिक्षण अधिकारी वैशाली रामटेके यांच्या उपस्थितीनं कार्यक्रमाला औचित्य प्राप्त झाले. शहरातील मूर्तिजापूर हायस्कूल, गुलाम नबी आझाद विद्यालय, स्वर्गीय परमानंद मालानी विद्यालय, भारतीय ज्ञानपीठ विद्यालय आणि गाडगे महाराज विद्यालय येथील विद्यार्थी रॅलीत सहभागी झाले. 100% मतदान करा, तुमचं एक मत तुमचा हक्क अशा घोषणांनी शहराचा कोपरा कोपरा दुमदुमून गेला. आठवडी बाजाराच्या दिवशी रॅली काढून सुवर्ण संधीचा लाभ घेणे हा हेतू साध्य करण्यात आला. गर्दीच्या बाजारपेठेतून जाताना विद्यार्थी जागोजागी नागरिकांना मतदानाचे महत्त्व समजावत लोकशाहीचा उत्सव हा सर्वांचा उत्सव असा सर्वांना संदेश देत राहिले. रॅलीनं शहराच्या मुख्य मार्गावरून भ्रमण करत पुन्हा नगरपरिषद कार्यालयात रॅलीचा समारोप करण्यात आला. या उपक्रमात शाळेतील शिक्षक, स्वीप समितीचे अधिकारी, कर्मचारी, बचत गटाच्या महिला तसेच नगरपरिषद कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. एकीचे बळ मोठे या भावनेनं सर्वांनी रॅली यशस्वी करण्यासाठी हातभार लावला. रॅलीच्या यशस्वी आयोजनासाठी गट शिक्षण अधिकारी वैशाली रामटेके आणि नगर परिषदेचे स्वीप समिती प्रमुख राजेश भुगुल यांच्या मार्गदर्शनाखाली मोहम्मद अली, ज्ञानेश ताले आणि रुबीना यांनी जीवाचे करणे पाणी म्हणावे असं अथक परिश्रम घेतले. मतदान हा केवळ अधिकार नसून जबाबदारी आहे, हा संदेश जनतेच्या मनात रुजवण्याचा नगर परिषदेचा प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद ठरला आहे.